लोककला व लोकसंस्कृती यांचा गाढा अभ्यास असणाऱ्या कैलासवासी डॉक्टर सरोजिनीताई बाबर यांचा आज स्मृतिदिन. सांगली जिल्ह्यातील बागणी या गावी जन्मलेल्या सरोजिनीताई यांचं शिक्षण इस्लामपुरात झालं आणि त्यानंतर पुण्यातील सर परशुराम भाऊ महाविद्यालयात त्यांनी मुंबई विद्यापीठातून बी ए पदवी मिळवली. पुढे त्यांनी M A, P H D या पदव्याही मिळवल्या. Contribution of woman writers in Marathi literature या प्रबंधावर त्यांनी पी एच डीही केली. लोकसाहित्य, लोकसंस्कृतीचा प्रगाढ अभ्यास त्यांनी आयुष्यभर करून याचं अतिशय उत्तम प्रकारे संशोधन, संपादन आणि संकलन करून या संस्कृतीचा मोठा ठेवा महाराष्ट्राला कायमचा उपलब्ध करून दिला. महाराष्ट्र विधानसभा, विधान परिषद आणि भारतीय राज्यसभा याच्याही त्या काही काळ सदस्य होत्या. महाराष्ट्र राज्य लोकसाहित्य समितीवर सरोजिनी बाबर यांनी सभासद म्हणून काही काळ काम केलं.